महाराष्ट्र राज्य हमाल मापाडी महामंडळाच्या वतीनं पत्रकार परिषद घेऊन मंडळाचे सरचिटणीस साथी सुभाष लोमटे यांनी विविध मागण्यांची माहिती देत माथाडी कायद्याची काटेकोरपणे अंमलबजावणी करावी आणि माथाडी कायदा कमकुवत करण्याच्या उद्देशाने सरकारने जे वेगवेगळे प्रयत्न सुरू केले आहेत, हे प्रयत्न तातडीने थांबवावे. हमाल माथाडी कामगारांच्या मागण्या मान्य झाल्या नाही तर बेमुदत उपोषणाला बसण्याचा इशारा यावेळी त्यांनी दिलाय. पाहूयात.
महाराष्ट्रातल्या माथाडी कायद्याची काटेकोर अंमलबजावणी करावी आणि सरकारच्या वतीनं कायदा दुबळा करण्यासाठी, कमकुवत करण्यासाठी होत असलेले प्रयत्न तातडीनं बंद करावेत, काढलेले आदेश रद्द करावेत, विधेयकं मागे घ्यावेत. याच्यासाठी महाराष्ट्र राज्य माथाडी कामगार बचाव कृती समितीच्या वतीनं येत्या 26 तारखेला विधिमंडळाच्या अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी महाराष्ट्रातल्या सर्व संघटना माथाडी कामगारामध्ये काम करणाऱ्या, ज्याचं नेतृत्व 94 वर्षाचे डॉक्टर बाबा आढाव करतायत आणि मुंबईचे नरेंद्र पाटील करतायत, यांच्या नेतृत्वाखाली मुंबईमधल्या आझाद मैदानावरती 26 तारखेपासून बेमुदत उपोषणाचा एल्गार पुकारलेला आहे. याच्यामध्ये आमचं म्हणणं एवढंच आहे की आम्ही प्रत्येक प्रश्न शांततेच्या मार्गानं, सनदशीर मार्गानं, लोकशाही पद्धतीच्या मार्गानं सोडवू इच्छितो, पण सरकार सत्तेचा दुरुपयोग करून सत्तेच्या माध्यमातून जर हमालासारख्या, माथाडी कामगारासारख्या कष्टकऱ्यांना संपवण्याचा घाट घालणार असेल तर ते आम्ही होऊ देणार नाही. आणि याच्यासाठी 26 तारखेचे आंदोलन आहे. आमचं म्हणणं असं आहे की त्याच्यापूर्वी मुख्यमंत्र्यांनी जसं नागपूरमध्ये आमच्याबरोबर चर्चा करून ते विधेयक थांबवलं नागपूरमध्ये, त्याच पद्धतीनं 26 पूर्वी आमच्याबरोबर माथाडी कामगार संघटनांच्या नेत्यांबरोबर चर्चा करून एक निश्चितपणे त्याच्यातून मार्ग काढावा आणि तो जर मुख्यमंत्र्यांनी मार्ग काढला नाही तर 26 तारखेचं बेमुदत उपोषण हे अटळ आहे. आणि हे जसं 26 तारखेला मुंबईमधल्या आझाद मैदानावरती बेमुदत उपोषण सुरू होईल, त्याच पद्धतीनं महाराष्ट्रामधल्या प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयावरती अशा पद्धतीचं बेमुदत उपोषण माथाडी कामगार करणार आहेत, हे मात्र या निमित्तानं मी सांगू इच्छितो. तुम्ही म्हणता ते एका बाजूला जरी मान्य केलं तरीसुद्धा या देशामध्ये सर्व जाती धर्मामधले कष्टकरी, सरकारची आकडेवारी आहे, 91ची आकडेवारी आहे की एकूण कष्टकऱ्यांमध्ये 93% कष्टकरी हे असंघटित आणि विखुरलेले आहेत, ज्याच्यामध्ये शेतकरी येतात. अल्पभूधारक शेतकऱ्यांची संख्या 86% आहे. त्यामुळं जे काबाड कष्ट करणारे आहेत ते मोठ्या संख्येने आहेत, त्यांचे जगण्याचे प्रश्न सुटले पाहिजेत आणि ते जर सोडवले गेले नाहीत तर आम्हाला महाराष्ट्रामध्ये विशेषतः माथाडी कामगारांना जर माथाडी कामगारांचे प्रश्न सोडवले गेले नाहीत तर महाराष्ट्रामधले माथाडीची कामं बेमुदत बंद करावी लागतील, अशा पद्धतीची देखील घोषणा परवा पुण्यामध्ये झालेल्या माथाडी कायदा बचाव कृती समितीच्या बैठकीमध्ये घेण्यात आलेली आहे, ज्या बैठकीत डॉक्टर बाबा आढाव आणि नरेंद्र पाटील हे स्वतः उपस्थित होते.
सर, आपलं नाव सांगा.
सुभाष लोमटे.